मी नागपूरमधनं आहे. परवाच्याच दिवशीची खरं तर घटना, नागपूरच्या वेणा जलाशयामध्ये बोट उलटून अनेक जण मृत्युमुखी पडले आणि यापैकी Amol Dodke या एकमेव जो व्यक्ती आहे, जो मित्र आहे, तो बचावलेला आहे. त्यांनी आपले 8 मित्र गमावलेत. खरं तर त्याच्या काय भावना आहेत, यावेळची त्याची परिस्थिती आपण समजू शकतो. त्याच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी.
बचावू शकले आणि त्याच्यामध्ये Amol Dodke जे आहेत ते एक आहेत. सध्या अमोल आपल्या सोबत आहेत. एका रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहे आणि सध्या ते शारीरिक आणि मानसिक धक्क्यातून सावरत आहेत. आपण अमोल सोबत बोलूया. अमोल, आता तुमची स्थिती कशी आहे? तब्येत तुमची, तुमच्या भावाची कशी आहे?
सर ठीक आहे सर. दादांची थोडी सिरियस आहे, मी ठीक आहे.
अमोल, त्या दिवशी नेमकं काय झालं होतं? रविवारच्या संध्याकाळी तुम्ही किती वाजता तिथे पोहोचले? त्याच्यानंतर काय झाला त्या ठिकाणी वेणा जलाशयामध्ये आणि ही दुर्घटना नेमकी कशी घडली?
काहीच नव्हतं सर, कोणतंच ओकेशन नव्हतं, कोणाचा बर्थडे नव्हता, कोणाला जॉब नव्हती लागली, काहीच नव्हतं. सगळेजण जॉब करणारे होते. विकेंड म्हणून आम्ही तिथे गेलो. बोटवाला होता, त्याला म्हटलं चक्कर मारू म्हणून आम्ही बोटमध्ये बसलो. आम्ही जास्त लोक होतो. आम्ही बोटवाल्याला म्हटलं की 2 बोट करूया. तो म्हणाला की नाही, आमचं नेहमीचंच होऊन जातं, आरामात होतं एवढं. आम्ही गेलो, सुखरूप गेलो, तिथे थांबलो थोडा वेळ, परत गेलो. परत परतीला येत होतो तेव्हा मधात एका ठिकाणी त्यांनी बोट थांबवली. वेव जनरेट झाली थोडीशी, सगळेजण बैठक मारून होते. वेव जनरेट झाल्यामुळे पाणी अंदर आलं. राहुल म्हणून एक मित्र होता, त्याचा पॅन्ट ओला झाला, तो हेवी वेट होता, तो उभा झाला थोडासा, त्यांनी प्रेशर लावला तर बोट एक साईड झुकली, इकडे झुकली, इकडनं पाणी आलं, दुसऱ्या साईडने झुकली, तिकडनं पाणी आलं, पूर्ण बोटमध्ये पाणी भरलं आणि सरळ खाली गेली. सेल्फी वगैरेच्या चक्करमध्ये काही नाही झालं. जिथे आम्ही तो व्हिडिओ केला तिथे समजा बोट पलटली असती तर कोणीच नसतं गेलं, सगळे सरळ उभे झाले असते. सगळे भिले होते. मी, माझा भाऊ, आम्हाला दोघांना पोहता येत होतं. बोटवाल्याला म्हटलं की दादा तू चप्पू मार रे जोरात, आम्ही दोघं उतरतो, सपोर्ट लावतो बोटला. बोटवाल्यानी सपोर्ट नाही केला, भीतीमुळे तोही कुदला. बोट सरळ खाली गेले, सगळे भीतीमुळे पटापट पाण्यात कुदले, कोणीच नाही राहिलं, कुणालाच नाही वाचू शकलो.
अमोल, ही जी घटना घडली तो ठिकाण किनाऱ्यापासून किती लांब होता? म्हणजे पोहून येण्यासाठीचा जो आव्हान होता तो सर्वांसमोर, तो किती अंतर होता?
न होणारा नसतं येऊ शकला सर, पण बोटवाल्याने हिंमत लावली असती, त्यांनी चप्पू मारला असता तर झालं असतं, सगळे वाचले असते.
तुम्ही लोकांनी जो फेसबुक लाईव्ह केला त्याच्यानंतर तुम्ही सगळे आनंदात आहात, अगदी निवांत आहात, सगळ्यांच्या चेहऱ्यावर कॉन्फिडन्स दिसतंय. त्याच्या किती मिनिटांनंतर ही घटना घडली?
सर त्याच्या 20-25 मिनिटानंतर तिथे काहीच नव्हतं झालं. तिथे बोटही पलटली असती तरी कोणीच नसतं मेलं, सगळे उभे झाले असते पाण्यात.
म्हणजे जिथे तुम्ही फेसबुक लाईव्ह केला तो पाण्याचा ठिकाण जो होता तो उथळ होता, तिथे खोली नव्हती जास्त.
उथळ होता तो, पाय लागले असते सगळ्यांच्या खाली. सगळेजण चुकीचं सांगत.
जी गोष्ट समोर येत आहेत की फेसबुक लाईव्ह नंतर तुम्ही सेल्फी काढण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये तुम्ही स्थान बदलवले आणि त्यामुळे घटना झाली, त्याबद्दल तुझा जगाला काय सांगणं आहे?
नाही सर, असं काहीच नाही झालं. सगळे कोणालाच पोहता नव्हतं, सगळेजण भिवूनच होते, सगळेजण स्टेबलच बसले होते. पाण्यात, खोल पाण्यात कोणीच काही काढा नाही केले, सेल्फी वगैरेचा नाद कोणीच नाही केला.
घटनेनंतर जेव्हा बोट बुडाली, तू सर्वात आधी काय केला? तुझा जो भाऊ होता त्यांनाही पोहता येत होता, तुम्ही दोघांनी काय प्रयत्न केले?
मी बोटवाल्यालाच म्हटलं सर की चप्पू मार जोरात, चप्पू मार जोरात. सगळ्यांना म्हटलं की शांत बसून राहा, बोटीतलं पाणी बाहेर काढा, बोटीतलं पाणी बाहेर काढा. नावाला स्वतःच कुदला सर. मी बोट सोडून दिली, पाणी भरलं, सगळेजण सरळ खाली जात होते, पटापट कुदले. सगळ्यांनी एकमेकाला पकडून घेतलं. परेश म्हणून होता माझा मित्र, मी त्याला अर्ध्यापर्यंत खिचत आणलं, पण त्याच्या नाकातोंडात पाणी गेलं, त्यांनी मला पकडून टाकलं. मी डुबलो, त्याला झटका मारून पुन्हा पकडतो म्हटलं आणि आणतो म्हटलं बाहेर, तर सुटला तो, तोही नाही राहिला.
तुम्ही परेशला शोधण्याचा प्रयत्न केला पण तो हाती नाही लागला.
आणलं होतं सर त्याला जवळपर्यंत, पण सुटला तो.
घटनेनंतर तुम्ही किनाऱ्यापर्यंत स्वतः किती मिनिटांनी आले, तुम्ही आणि तुमचे भाऊ, आणि तेव्हा किनाऱ्यावर कोणी मदतीला इतर उपस्थित होता का?
7 ते 10 मिनिटात सर, 7 मिनिटात बाहेर.
किनाऱ्यावर कोणी मदतीला तुम्हाला होता किंवा पहिली मदत तुम्हाला किती मिनिटानंतर मिळाली त्याच्या?
तिथे लोक होते सर, पण कोणीच मदत नाही करू शकत. आम्ही पाण्यातूनच ओरडलो की वाचवा वाचवा. भाऊ होता सर लहान, तिला नाही वाचवू शकत.
हिंमत ठेवा अमोल, तुम्ही खूप हिंमत करून तुम्ही बाहेर आलात, तुम्ही तुमच्या भावाचाही जीव वाचवला. मात्र जे घडलं आता ते कुणाच्याच हाती नाहीये, त्यामुळे तुम्हाला हिंमत ठेवावी लागेल. हिंमत करूनच तुम्ही तुमचा जीव वाचवलेला आहे. किनाऱ्यावर गावातले लोक होते की कोणी पर्यटक होते जे फिरायला आलेले आणि त्यांनी मदत नाही केली?
फिरायला आलेले होते सर, ते काहीच नाही करू शकले. 2 मिनिटात सगळे गायब झाले.
म्हणजे तुम्ही बुडतायत हे पाहून लोकांनी तिथून पळ काढला.
काही जण थांबले होते, काही जण निघून गेले होते.
अमोल, तुम्ही सगळ्या मित्रांचा खूप अगदी कॉलेजच्या दिवसापासूनचा हा ग्रुप होता. तुम्ही धनवटे नॅशनल कॉलेजमध्ये सोबत होते, मग काही जण MBA केले, सगळे आज फायनान्सच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत होते. अनेक वर्षांची मैत्री होती. कधी विचार केला होता की असा दिवस मैत्रीतला येईल की सगळे मित्र एकासोबत निघून जातील?
कधीच नाही सर.
तुमच्या सर्व मित्रांच्या कुटुंबियांवर खूप कठीण प्रसंग आलेला आहे. तुम्ही काय सगळ्यांना धीर देऊ इच्छिता आणि सर्व जे जगातले लोक तुम्हाला पाहत आहेत, खास करून युवा वर्ग जो अशा ठिकाणी जातो, त्यांना तुम्ही काय सल्ला देणार, काय त्यांना सावधगिरीचा सल्ला देणार?
अशी चुकी कोणीच नको करा, खूप त्रास होतो घरच्यांना.
त्या दिवशी जर तुम्ही सगळे गेले नसते तर ही अनेक वर्षांची मैत्री, अनेक वर्षांचा एक घट्ट मैत्रीचा जो तुमचा समूह होता आजही राहिला असता.
निश्चितच.
तर हे आहेत अमोल दोडके. त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की त्या दिवशी सेल्फीच्या नादापायी किंवा फेसबुक लाईव्ह त्यांनी जो केला त्याच्या बऱ्याच वेळानंतर ती घटना घडलेली आहे. त्यामुळे आतापर्यंत जो सत्य समोर आलेला आहे त्याच्यापेक्षा वेगळी माहिती जी आहे ते अमोल देत आहेत. आणि सोबतच अशा ठिकाणी जाताना युवा वर्गाने काळजी घेतली पाहिजे, कारण कुटुंबियांना नंतर खूप त्रास होतो, आई वडिलांना खूप त्रास होतो आणि त्यांच्यासाठी पोरांचा जगणं गरजेचं आहे. आणि त्यांच्यासाठी असे ठिकाण जर टाळता आले, किमान सावधगिरी बाळगता आली तर युवकांसाठीही चांगला आहे, त्यांच्या कुटुंबियांसाठीही चांगला आहे, असा सल्ला जो आहे तो अमोल दोडके देत आहेत. अत्यंत दुर्दैवी घटनेतून त्यांनी हिमतीतून स्वतःचा आणि स्वतःच्या भावाचा जीव वाचवलेला आहे. मात्र त्यांना दुःख आहे की ते त्यांच्या इतर मित्रांना वाचवू शकले नाही. कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह रजत वसिष्ठ, ABP माझा, नागपूर.